नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, उन्हाळ्यात कशी मज्जा असते आंबे खाण्याची. आणि हे आंबे आहेत हापूस, म्हणजे आंब्यातील आंब्यांचा राजा पण तो हापूसच असतो. आणि हापूस आंब्यासारखा खायला दुसरा आंबा कोणताच चांगला नसतो. बाकी सगळे केशरी वगैरे गावठी आंबे चांगले लागतात, छान रसाळ असतात. पण हापूस आंबा कसा असतो, एकदम खोबऱ्यासारखा आणि मस्त कापीव आंबा, देवगड हापूस म्हणतात ना, तो हा आंबा आहे. आणि हा आंबा आमच्या मोठ्या नंदुबाईंनी दिलाय, सुरेखाताईंनी. त्यांच्या बंगल्यातील परसबागेत झाड आहे हापूस आंब्याचं आणि त्यांनी हे आंबा आम्हाला आंबे दिलेत. बघा किती छान आहेत आणि किती सुंदर आहेत, मस्त ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेले आहेत. भाताचा पेंडा घालून, भात्यान घालून पिकवलेले आंबे आहेत हे. किती सुंदर आंबे आहेत आणि मला तर खूप आवडलेत, कधी खाईन असं झालंय. तर चला मंडळी, आपण एक आंबा कापूया मस्तपैकी आणि खाण्याची मजा घेऊया. आणि आमच्या सुरेखाताईंना, लाडक्या नंदुबाईंना आंबे दिल्याबद्दल खूप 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 thanks. त्यांचे मनपूर्वक आभार की आम्हाला इतके छान छान गोड गोड आंबे दिले. आणि सुरेखाताई, तुम्ही पण या आंबे खायला आणि यूट्यूब फॅमिली, तुम्ही पण सर्वांनी आंबे खाण्याची मजा घ्या. आणि हे बघा मंडळी, एक आंबा कापलाय हापूसचा आणि किती बघा असा काप त्याचा किती सुंदर निघालाय बघा, किती छान आणि किती स्वीट असेल हा आंबा. बघा किती सुंदर दिसतोय, खोबऱ्यासारखा एकदम असेल सुंदर. आणि हे बघा, आता हे असेच आंबे निघणार सगळे. तर हा आहे हापूस आंबा, देवगड हापूस म्हणतात ना, त्यातीलच हा प्रकार आहे. तर चला मंडळी, आपण आंबे खाण्याची मजा घेऊया. तुम्ही पण या सगळे आंबे खायला. चला, किती मस्त गोड आणि रसदार आंबे आहेत बघा, एकदम रसाळ आणि इतके गोड आहेत गुळासारखे. किती सुंदर लागतात आंबे, मस्त मजा येते आंबे खाताना. या सर्वांनी आंबे खायला मंडळी. आता आमच्या घरचे पण आंबे तुम्हाला दाखवते कसे आहेत ते. आणि हे बघा मंडळी, हे आमच्या पुसेसावळीचे आंबे आहेत, आमच्या कारभाऱ्यांच्या गावचे. हे बघा आमच्या झाडाचे. आणि माझा पुतण्या शुभम आहे ना, मुंबईला असतो, त्याने हे हुंडी आणली होती मुंबईवरून. हे पिवळे दिसत आहेत ना दोन, ते तोतापुरी आहेत आंबे. आणि हे हिरवे दिसत आहेत ना, हा कल्याण आंबा आहे. आणि हे इतके स्वीट आंबे आहेत, इतके गोड आंबे आहेत गुळासारखे ना, आणि थोडे रसाळ आहेत, खूप छान आहेत हे सुद्धा. ह्याचा सुद्धा माल खूप भरपूर सापडला यंदा. पुसेसावळीला ठेवलेत आंबे. आता आम्ही गेल्यावर सगळे तिकडे पण मज्जा करणार आहे आंबे खाण्याची आणि सर्वांना पण देणार आहोत आम्ही आंबे. बरेच वाटले तरी आमच्या तात्या साहेबांनी आणि कारभाऱ्यांनी. आता हे बघा, सर्वांना आंबे द्यायचे, मस्त खायचे. या दिवसात आंबे खाण्याची मज्जा करायची, आंबे खायचे. आंबा हा वर्षातून एकदाच खायला मिळतो.
आणि आता शुभमला पण आमच्या खायला मिळत असतील आंबे, कारण आता जाऊबाई आल्या होत्या आमच्या मोठ्या शोभा दिदी, त्यामुळे त्यांनी पण नेले असतील आंबे मुंबईला. त्यामुळे यंदा मिळणार शुभमला खायला आंबे. आणि गावाकडे आंबे खाण्याची मजा खूपच औरच असते, वेगळीच असते. आम्ही तर इथं आमच्या परसदारी लिंबला झाडं आहेत ना, त्याचे पाड पडतात, ते पाडच आम्ही लगेच उचलून खातो. किती छान वाटतं ना पाड उचलून खायला. मगाशीच मी एक पाड उचलून खाल्ला, मस्त वाटतं. चला मंडळी, या आंबे खायला. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या आणि सर्वांनी मस्त आंबे खाण्याची मज्जा घ्या. आणि हे बघा, या आंबे खायला. धन्यवाद.